आम्ही नरेंद्र मोदी यांना असताना सांगतो, काँग्रेसला जेवढ्या शिव्या द्यायच्या असेल तेवढ्या तुम्ही द्या, आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही. पण त्याच्यामुळे तुमचा चारित्र्य उज्ज्वल होता का, तर अजिबात नाही, हे लक्षात घ्या. तुमचं डागाळलेलं चारित्र्य जे आहे ते डागाळलेलंच आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेस असं म्हणताय की बाबासाहेबांना पाडलं म्हणून बीजेपी सांगते. नरेंद्र मोदी, मी तुम्हाला असं विचारतो, या मुंबईतल्या मध्य मुंबईमधल्या 52च्या असणाऱ्या लोकसभेमध्ये RSS आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही ते असणाऱ्या सांगा. दोघांनी मिळून या मध्य मुंबईमध्ये मध्य मुंबईच्या असणाऱ्या जागेवरती बाबासाहेबांना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे. फक्त काँग्रेस नव्हतं, RSS पण होतं त्याच्यामध्ये. आणि का हरवलं, तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीरमध्ये जे सैन्य घुसलं होतं ते पूर्ण तुम्ही ताब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण ताब्यामध्ये न घेतल्यामुळे येणारे किती पिढ्या यांचं रक्त सांडेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला होता की हा काश्मीरचा जो असणारा प्रश्न जो आहे तो तुम्ही ताबडतोब असताना मिटवला पाहिजे, नाही तर त्यांचा शब्द होता की इंडिया will bleed. आणि आज आपण असताना बघतोय या काश्मीरच्या प्रश्नावरनं भारताला असंतोष त्या भागामध्ये आणि उरलेल्या भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. नरेंद्र मोदी, हा इतिहास आपण विसरलात हे असताना लक्षात घ्या. तेव्हा आपल्या पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आपलं चारित्र्य स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता.